म्हात्रे विला पेट्रोल पंप जो आहे रागाई मंदिर,
रोड सेफ्टी एक ग्रुप केला आहे, त्याच्यात सगळे कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर कंटिन्यू मॉनिटर करतोय आम्ही.
मी तुम्हाला मॅडम एक गोष्ट, तुम्ही आता या वर्षी तुम्ही इथे आलात आता, बरोबर आहे?
येस,
मी या शहरात जन्मलो, मी
महात्मा फुले रोड मारुती मंदिर.
बरोबर.
महानगरपालिकेत 8 वर्ष ऑडिट डिपार्टमेंटला काम केलं, तेही तुम्हाला सांगतो. आपल्याकडे घाणेरडी पद्धत आहे, कळलं का?
महात्मा फुले रोड पण म्हणजे त्यांनी पॅच जे केलेत ना, लाईन टाकले तो अर्धाच केलाय, लाईन त्याची एका टोकाला आणि ते केलेच नाही आणि तिथेच खड्डे पडले.
मग मागच्या वर्षी खड्डे बुजवले, किती हे होतं तुम्हाला? तुम्हाला आता गणपतीच्या तोंडावर कोणीतरी सांगायची गरज का भासते? आता मधल्या एवढ्या काळात पाऊस नव्हता, त्यावेळेला तुम्ही खड्डे बुजवू शकत होतात.
महात्मा फुले रोड घ्या, महाराष्ट्र नगरचा रोड घ्या.
पण आपल्याला कसं तहान लागली की विहीर खाण्याची सवय आहे.
मध्ये तेच मध्ये 5-6 दिवस
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही सगळं झाल्यानंतर, नवरात्री झाल्यानंतर तुम्ही टेंडर प्रोसेसला जाणार,
नाही, यावेळेला
नाही, यावेळेस टेंडर वगैरे झाले साहेब.
मग त्याच्यानंतर सगळ्या आणि कामं चालू तुमची एप्रिल एंडला होतात, की जेणेकरून
नाही, यावर्षी आपण मार्च एप्रिलला बरेचसे पॅचेस करून घेतलेले साहेब. काही ठिकाणी अडचणी आहेत, थोडंसं पाणी सोडलं.
मॅडम माझ्या माहितीनुसार फेब्रुवारीपर्यंत तुमचे डांबराचे रस्ते पूर्ण व्हायला पाहिजेत, की जेणेकरून त्याला हार्डनिंग होतं.
हा,
हे इंडियन रोड काँग्रेसच्या नियमानुसार जे मला माहिती आहे, माझं ज्ञान कमी आहे तुमच्यापेक्षा, मी इंजिनियर नाही, पण मला जे माहिती आहे ते
पण यावर्षी मार्च एप्रिलमध्ये आपण करून घेतले. दरवर्षी तरी माझ्या त्यांचे लेट होत होते, पण ह्या
तर दरवर्षी तुमचे 15 मे नंतर पॅच होतात, ते 100% उकडणार आहेत. बरं, उकडणार तर ते तुम्ही वेळ गणपतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला सांगायची वेळ काय ते? बरं, तुमच्या गाड्या मॅडम, तुमच्या गाड्या त्याच ह्याच्यातनं जातात की नाही?
काय झालं मध्ये थोडंसं 4-5. हो, बरोबर
सांगळे राहतात कुठे? सांगळे रोज येतात इथे डोंगरीत, ह्याच खड्ड्यात नेतात की नाही? आम्ही हा प्रश्न प्रमोद कुलकर्णी होता एक्झिक्युटिव्ह, त्याला विचारले होते.
बरोबर.
हे दरवर्षी का करावं लागतं?
नाही, आता कॉन्क्रीट
हे विस्पुते साहेब राहतात कुठे तुम्ही? तुमच्याही गाड्या तुम्ही जातात ना खड्ड्यात ना?
पुढच्या वर्षी तर पूर्ण आपलं कॉन्क्रीटिंग होऊन जाणार. डोंबिवलीत रस्ता राहिली फक्त डोंबिवली
बघा मॅडम, नाही मी
नाही काय
होणार.
तुम्हाला सांगतो,
आता जे खराब आहे तुम्ही लिहून घेतलेत ना, हे मी करून घेतो
हो, लिहून घेतलं.
आम्हाला स्पष्ट आदेश आहेत.
आपला हा 50 मध्ये कंप्लीट करू.
मी तुम्हाला सांगतो, आपण महिला आहात म्हणून आम्ही आज तुम्हाला सौजन्याने आज तुम्हाला सगळे रस्ते, मला आज नाही झालं ना, मी या दोघांपैकी कोणी, हे दोघंही माझे चांगले, अगदी चांगल्या परिचयात, पण मला नाईलाजाने यांना उभं करावं लागेल.
साहेब, आम्ही करून घेतो आज उद्या करून. तुम्ही इंटेन्शन पण बघा साहेब, आम्ही रात्रंदिवस फिरत, कमिशनर मॅडम आणि मी कंटिन्युअस मॉनिटरिंग करतोय आणि मागे आहोत.
मी कुठेही तुमच्याकडे लेखी मागत नाही, तुमच्या शब्दावरती मी विश्वास ठेवतोय.
नाही, आज करते करते. हे जे रस्ते लिहून घेतले ते करून.
मला आज कुठल्या परिस्थितीत जे आहे ते अजून काय असेल अजून आम्ही तुम्हाला पाठवू. जे जे राहिलेत प्रमुख रस्ते, ज्या रस्त्यावरनं वाहतूक होणार आहे, म्हणजे गणपती येण्याची किंवा नंतर पुढची
नाही,
नाही, आम्ही आता गणेश
विसर्जनाची आहे.
वेस्ट.
काय अडचण?
हा प्लीज मॅडम, अंत पाहू नका.
कोण आहे
रोड आहे, नांदिवली रोड आहे, सावरकर रोड आहे.
माझ्या माझ्यांना बोलवा, हेच रस्ते बघायला.
हा, आणि वेस्टला काम होताना त्यांना माणूस पण कोणी नाही, तो कॉन्ट्रॅक्टर फिरायला निघून जातो.
हा नुसता कॉन्ट्रॅक्टर आणि काल रात्री हे उभे होते, मला 12:20 याचा फोन आला प्रदीपचा, मी लाईव्ह बघत होतो, तुम्ही उभे आहात ते, कळलं का?
मी स्वतः तिथे एक तास उभा होतो तिथे.
तुम्ही आणि महाजन एका ठिकाणी हे आणे दाखवलं मला आता, कळलं का? बाकीच्या ठिकाणी नसतात ना लोक येऊन डायरेक्ट टाकू. परवा रात्री टिळक पुतळ्याच्या,
नाही नाही, 2 वाजेपर्यंत काम होतं.
नाही, काही काही ठिकाणी ते असतात तसं आहे.
परवा मला माहिती हो, परवा रात्री टिळक पुतळ्यासमोर काम झालं ना, तिथे कोणी नव्हतं.
कोण होतं?
हॅलो.
3 वाजेपर्यंत होतो आणि 4 वाजता
हे नाही तर मदन दोघांचं कोणतरी एक असतं.
मी जाताना तुम्हाला बघितलं नसेल.
नाही का मग.
आता गांधीनगरला काम चालू आहे, ते कोण नाही, फक्त
फोटो टाकलेत ना रात्रीचे तुम्ही ग्रुपवर फोटो पण टाकले.
मी नाही ना ग्रुपवर.
आता नाही, ते नाही, तुम्ही फोटो दाखवा आता मला.
नाही, माझं एकच म्हणणं आहे मॅडम, गणपती परवा तोंडावर आहे, सगळ्या
हा, मी तुम्हाला दाखवतो.
नाही नाही सर.
जणांचा महाराष्ट्रातला प्रमुख सण आहे, डोंबिवलीत हा अति उत्साहाने साजरा होतो. कृपया सहनशीलतेचा अंत पाहू नका, कळलं का?
मूर्ती भंगली तर
साहेब, आमचा एक
मागच्या
त्याच्यावरती गुन्हा पण मंडळावर
आहे.
वर्षी हा प्रॉब्लेम झाला होता.
मागच्या मंडळावर गुन्हा दाखल झाला.
मूर्ती आणि होतं कसं, कायदा असा घाडावे की मंडळावर गुन्हा दाखल होतो.
मग तुमचं
महानगरपालिकेची जे कोणी तिथली कॉम्पिटंट अथॉरिटी आहे त्यांच्यावरती कोणी विचारायला जात नाही शासकीय म्हणून.
नाही, करतो करतो करतो.
नाही घेतो सर.
पाऊस सकाळपासून चालू झाला तर मला तेवढं टेन्शन आहे.
तुम्ही कॉल
तुम्ही
नाही नाही, बरोबर
आम्हाला पण
जरा पाऊस थांबला ना,
आहे. म्हणूनच
नंतर बोलता. हे तुमच्या लोकांना सांगा, यांच्याबरोबर कॉन्स्टंटली कॉर्डिनेशन.
पण आता काय होतं साहेब,
मी आहे, तुम्ही आहे, तुम्ही बिलकुल
तुम्ही मला सांगा कुठल्या रस्त्यावर करणार आहेत, मी माझे पदाधिकारी उभे करतो, कोण नसेल तर मी स्वतः येऊन उभा राहील.
हा कॉन्टॅक्ट मध्ये राहा ना, काय अडचण नाही.
अहो साहेब, मी तुम्हाला सांगू का, आता सोहळ्यामध्ये आपण दिवसा कधीच नाही करतो, रात्री करायचं असेल तर नेहमी यांना सांगतो.
रात्रीच करावं लागतं. हे आमच्या
हा
तुमच्या अडचणी आहेत आम्हाला मान्य आहेत,
बरोबर नेहमी असतात
हा.
कळलं का? म्हणजे तुम्ही काय, आपण काय वेगळ्या कुठले तरी टेक्नॉलॉजी रॉकेट सायन्स वापरता अशातला नाही.
नाही, आमच्या लोकांबरोबर नेहमी.